नमस्कार शेतकरी बांधवांनो, टोमॅटो शेती A to Z या शृंखलेतील सातव्या आणि अंतिम भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटो उत्पादनाचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग. टोमॅटोचं योग्य मार्केटिंग आणि ब्रँडिंग केल्यास तुम्ही त्याला अधिक चांगल्या दरात विकू शकता. चला तर मग सुरुवात करूया. उत्पादित टोमॅटोच्या योग्य विक्रीसाठी काय पावलं असायला हवीत, काय पावलं टाकायला हवीत ते आपण समजून घेऊयात. मार्केटची निवड, यामध्ये स्थानिक बाजार, अन्न प्रक्रिया कंपन्या, निर्यात आणि विक्रीसाठी शोधा. मोठ्या शहरांमध्ये विक्री करणं फायद्याचं ठरू शकतं. जवळच्या शहरात, गावांमध्ये किमतीकडे लक्ष देऊन विक्री करा. सुप्रसिद्ध बाजारांची ओळख, या मुद्द्यामध्ये औद्योगिक हब्स आणि मोठे अन्न प्रकल्प जसे की सूप आणि सॉस कंपनी, थेट विक्रेते, मार्केटमध्ये फळं विकण्यासाठी मोठ्या थेट विक्रेत्यांशी संबंध स्थापित करा. ऑनलाईन विक्री, स्वदेशी किंवा ऑनलाईन कृषी प्लॅटफॉर्म वापरून विक्री करा. व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर टोमॅटोच्या विक्रीसाठी गट तयार करा. ब्रँडिंग, टोमॅटो उत्पादनाचं ब्रँड तयार करा. ब्रँड तयार करण्याची गरज आहे हे आपण समजून घेऊया. आजच्या जगात उत्पादन फक्त विकायला नको, तर त्याचा एक ब्रँड तयार करा. ग्राहकांचा विश्वास मिळवण्यासाठी चांगल्या गुणवत्तेचं उत्पादन आणि चांगलं पॅकेजिंग आवश्यक आहे. ब्रँडचं नाव आणि लोगोही तितकाच महत्त्वाचा आहे. ब्रँडचं नाव सोपं आणि लक्षवेधी आणि कृषीशी संबंधित असावं. एक आकर्षक लोगो तयार करा ज्यामुळे ग्राहकांना सहज लक्षात येईल. टोमॅटोची विक्री आकर्षक पॅकेजिंगमध्ये करा. पर्यावरणपूरक पॅकेजिंग वापरून ग्राहकांमध्ये विश्वास निर्माण करा. ऑर्गॅनिक किंवा फ्रेश असा ब्रँड संदेश द्या. प्रत्येक टोमॅटो फळांची तपासणी करून त्याची गुणवत्तेची हमी द्या. फ्रेश, हेल्दी, लोकल अशी निष्ठा ठेवा. विक्रीचे चांगले नेटवर्क तयार करा. कमी वेळात मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी चांगलं नेटवर्क तयार करा. एकाच ठिकाणी नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी विक्री करण्याची व्यवस्था करा. ठोक विक्रेत्यांच्या किंवा दुकानदारांसोबत भागीदारी करा. जवळच्या शहरांमध्ये वॉर्ड लेवल किंवा गाव स्तरावर विक्री करून ग्राहक शोधा. ग्राहकांशी संवाद साधून त्यांना उत्पादनाची माहिती द्या. मार्केटिंग मोहिमा काय असू शकतात ते आपण समजून घेऊया. व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोहिमा चालवा. सण आणि हंगामानुसार खास ऑफर किंवा डिस्काउंट देऊन ग्राहकांना आकर्षित करा. पिढ्यानपिढ्या मार्केटिंग, ग्राहकांना उत्तम सेवा द्या. उत्कृष्ट गुणवत्ता, वेळेवर वितरण आणि तक्रारींवर त्वरित प्रतिसाद द्या. ग्राहकांच्या फीडबॅकला महत्त्व द्या आणि त्यावर देखील काम करा.
नियमित ग्राहकांसाठी विशेष ऑफर किंवा डिस्काउंट योजना तयार करा. पुन्हा खरेदी करा आणि ताज्या टोमॅटोला विशेष सवलत मिळवा असं प्रोत्साहन द्या. संतुष्ट ग्राहकांचं महत्त्व हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. संतुष्ट ग्राहक म्हणजे पिढ्यानपिढ्या आपला ब्रँड पुढे नेणारा दूत आहे. ग्राहकांमध्ये एक विश्वास निर्माण करा जे त्यांना प्रत्येक वेळी तुमच्या ब्रँडकडे आकर्षित करेल. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरा. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर किंवा यूट्यूबवर आपल्या उत्पादनाची माहिती द्या. फोटो, व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या जीवनशैलीशी संबंधित सामग्री शेअर करा. ब्रँड पेज सुरू करा आणि नियमित पोस्ट द्या. ऑनलाईन मार्केटप्लेस या मुद्द्यामध्ये आपण पाहूया फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि कृषी संबंधित साईटवर उत्पादनांची सूची करणं तितकंच गरजेचं आहे. गिव्ह अवे विशेष ऑफर, 20% सवलत आणि पहिल्या 10 ग्राहकांसाठी बोनस गिव्ह अवे मोहिमेच्या माध्यमातून लोकप्रियता मिळवा. मित्रांनो, आज आपण शिकलो की टोमॅटोच्या विक्रीसाठी मार्केटिंग किती महत्त्वाचं आहे. एक ब्रँड तयार केल्यास त्याची ओळख वाढते आणि उत्पादनाची विक्री अधिक होत असते. आजपासून या सर्व तंत्रांचा वापर करा आणि आपल्या टोमॅटो शेतीला अधिक लाभदायक बनवा. आणि हो, टोमॅटो शेती A to Z ही शृंखला तुम्हाला ती कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच विविध विषयांवरील उपयुक्त माहितीसाठी नक्की फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.